अहिल्यानगर बाळासाहेब ठाकरे गटातील शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर बलात्काराचा गंभीर आरोप, कोतवाली पोलिसांकडून अटक करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख किरण गुलाबराव काळे यांच्या विरुद्ध विवाहित महिलेने नगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्याला पोलिसांनी ताब्यात घेताच महिला व तिचा पती यांच्यातील वैवाहिक वाद मिटविण्यासाठी पीडिता किरण काळे यांच्या संपर्कात आली होती. विश्वासात घेत पीडितेला आश्वासन देत 2023 ते 24 त्यांच्या संपर्क कार्यालयावर नेऊन वारंवार अत्याचार केला आहे, असे पीडित महिलेने सांगितले आहे. तर किरण काळे यांनी पीडित महिलेला धमकावले, जर कुणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही आरोपीने दिली, असेही फिर्यादीत नमूद केले. संहिता कलम 376, 504, 506 आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. ही घटना राजकीय वर्तुळात मोठी खळबळ निर्माण करणारी ठरली. या प्रकरणात अधिक तपास पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे.